नमस्कार मित्र हो, आपला पहिला व्लॉग आहे हा बुलेटसोबत. जस्ट आता मी माउंट केला आहे मोबाईल. आपण बुलेट खूप दिवस उभी होती, तर तिला थोडं साफ करूया. होतं काय की धूळ वगैरे बसते आणि चालवण्याच्या आधी एकदा गाडी नीट चेक केलेलं पण चांगलं असतं. तर आपण एक सॉफ्ट कपडा वापरतोय, गाडीवर जी काही धूळ असेल वगैरे तिला साफ करतोय, जेणेकरून आपले कपडे खराब होणार नाही. प्लस गाडीच्या बाकी आपण सगळं बघतोय, सगळं नीट आहे व्यवस्थित याची खात्री करतोय एकदा. वरचे वर तसं आपण गाडी आठवड्यातून एकदा धुतच असतो, त्यामुळे काही जास्त खराब होत नाही, पण तरी एखाद दोन दिवस उभी राहिले की धूळ जमा होतेच, त्यामुळे कपडा मारायचा. ठीक आहे, राहुल पण आला आहे. आत्ता राहुल आणि मी व्लॉग बनवणार आहोत. ही ड्रीम युगा आणि ही टोयोटा एटिओस. आत्ता आपण बुलेट चालू करणार. जवळपास 4 ते 5 दिवस उभीच होती बुलेट, तरीही पहिल्या किकमध्ये स्टार्ट होते मोस्ट ऑफ. बघूया आपण की आपण आता गाडी साईडला काढूया. आणि कधीही प्रयत्न करायचा की गाडी आपली ही साईड स्टँडवर असून, कारण हेवी भरपूर आहे. आणि थांब थांब, किक मारतोय. आणि कधीही एक मिनिट, हां, नेहमी किकने गाडी स्टार्ट करायची जेव्हा आपण पहिल्यांदा स्टार्ट करतो तेव्हा. व्ह्यू चांगला मिळत आहे माझ्या मते. पहिली किक नाही लागली, दुसरी किक पण एवढी लागली नाही खास. तिसऱ्या किकला गाडी चालू झाली आहे. आपण खूप दिवसांनी चालू करतोय, मग तिला आयडल ठेवूया थोडा 2-1 मिनिटं. तोपर्यंत तुम्ही गाडीला बघू शकता नीट, कारण आता बाहेर आहे पूर्ण. व्हायब्रेशन बघा बुलेटचे, मला माझ्या पायापर्यंत त्याचा फोर्स लागत आहे एक्झॉस्टचा. मिरर पण आपले तुम्ही बघाल तर बघा कसे थोडेफार व्हायब्रेट होत आहेत. अंदाजे 33,000 चालली आहे, पण हिचं ऑडोमीटर मध्यंतरी बंद होतं. जस्ट लास्ट राईडला ही रिझर्वला आली होती, तर मी 6.75 लिटर पेट्रोल भरलं आहे आणि रिझर्व आहे हिचा 5 लिटर. तर अंदाजे आता 11.5 ते 12 लिटरच्या आसपास पेट्रोल आहे आणि फुल टँक कॅपॅसिटी 19 की 20 आहे. तर आता आपण स्टार्ट करूया. थोडे इंजिनला वॉर्म होऊ दे. तुम्ही पूर्ण लुक बघा गाडीचा.
बघा, क्लच गार्ड पण कसं व्हायब्रेट होत आहे. आता आपण थोडा ॲक्सिलरेट करूया हलकासा. आवाज ऐकला? किती रिफाईन आवाज आहे. ठीक आहे, चला आता आपण स्टार्ट करूया. हेडलाईट ऑन करतो कारण संध्याकाळ झाली आहे. गाडी न्यूट्रलवरच आहे. फर्स्ट गिअर टाकला आहे मी. हळूहळू आता काढत आहे. रेसिडेन्शियल एरिया आहे, त्याच्यामुळे सांभाळून चालवावी लागते. लहान मुलं अधेमध्ये येत असतात. हे गेले ते पत्रकार होते प्रसेनजीत इंगळे. आपण बिल्डिंगच्या गेट बाहेर पडलो आहोत. आपण जाऊया 90 फीट रोडला. ही वसई विरार महापालिकेने रोषणाई केली आहे. 15 ऑगस्ट आहे आज, त्या निमित्ताने सगळे जे पोल आहेत त्यांना तिरंगी रोषणाई केली आहे.